चला, आज आपण बघणार आहोत इंग्लिश या विषयामधील कंपॅरिझन हा टॉपिक. कंपॅरिझन म्हणजेच काय तर तुलना करणे. मग तुलना कोणत्या गोष्टीमध्ये करायची आहे, कोणत्या वस्तूची करायची आहे, त्यांची गुणवैशिष्ट्ये कोणती आहेत की त्याला अनुसरून आपण तुलना करतो. तर बघा, एखादी व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू यांची गुणवैशिष्ट्ये दुसऱ्या गोष्टींसोबत जुळवणे म्हणजेच त्यामधील साम्य किंवा सारखेपणा दाखवणे, यालाच काय म्हणायचं? कंपॅरिझन किंवा तुलना असं म्हटलं जातं. तर मग अशा ह्या तुलना असतात ना, बऱ्याच वेळा एक्झामला प्रश्न शेजारी आकृती दाखवलेली असतात, चित्र एखादं दाखवलेलं असतं आणि चित्रातलं ना ॲज डॅश डॅश ॲज असं म्हणून विचारलेलं असतं. तरी मुलांचं कन्फ्युजन होतं की म्हणजे ते चित्र आहे ते ओळखतं, पण त्या चित्राला ना तो कसा असतोय हे लक्षात येत नाही. समजा आता कोल्ह्याचं उदाहरण घेतलं तर आपण काय म्हणू शकतो, कोल्ह्यासारखा लबाड आहेस. तर ते लबाड हा शब्द ना त्यांना त्या ऑप्शनमधून सापडत नाहीये आणि मग तो न सापडल्यामुळे त्यांना आन्सर कळत नाहीये पटकन काय आहे ते. म्हणजेच ते चित्र कळतं फॉक्स आहे, पण फॉक्स हा कसा आहे हे त्यांना माहिती नसतं. तर त्याच्यामुळे त्यांना ते प्रश्न सोडवण्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. तर मग तसे येऊ नयेत म्हणून आज मी तुम्हाला काय ना त्यांच्यातली सेंटेन्स सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐकून परत नोटबुकमध्ये लिहा आणि एक 3-4 वेळा ऐकले ना तर ॲटोमॅटिक हे इंग्लिश काही लिहून लिहून होणार नाही, तर सतत ऐकण्यामुळे तुमचा सराव होऊन जाईल. बघा तर आता पहिला आहे कोणता? As brave as a lion. आता लॉयन कसा आहे? शूर आहे. मग त्याची कंपॅरिझन कुणासोबत केली आहे? म्हणजे सिंहासारखा शूर आहेस असं, म्हणजे as brave as a lion, सिंहासारखा शूर. म्हणजेच दुसरा कोणतरी व्यक्ती असेल त्याला काय म्हटलंय तर तू कसा आहेस, तर तो सिंहासारखा शूर आहेस, म्हणजेच त्याला काय म्हणायचं तर as brave as a lion. As brave, brave म्हणजे शूर, as brave as a lion, AS BRAVE brave, as AS a lion म्हणजे सिंहासारखा शूर. पुढचा आहे as strong as an ox, as strong as an ox. मग आता ऑक्सच्या अगोदर ॲन काल मी तुम्हाला आर्टिकलचं जो सांगितलेलं होतं टॉपिक त्यामध्ये मी सांगितलं होतं ए, ॲन आणि द कधी वापरायचं असतं. त्याच्यामुळं ऑक्स हे काय आहे तर ऑक्समधलं ओ हा स्वर आल्यामुळं त्याच्या अगोदर काय वापरलेलं आहे तर ॲन आलेलं आहे. As strong as an ox म्हणजेच काय म्हणायचं, बैलासारखा बलवान आहेस किंवा सशक्त आहेस. पुढचं आहे as busy as a bee, म्हणजेच ॲज बिझी, बिझी म्हणजे काय व्यस्त. आता बी म्हणजेच काय तर मधमाशी, मधमाशीसारखा कामात व्यस्त म्हणजेच नेहमीच मधमाशी पोळ आपलं आपलं ते पोळ तयार करण्यात वगैरे नेहमी बिझी असते, म्हणून काय त्याला वापरलाय तर as busy as a bee म्हणजे मधमाशीसारखा काय आहेस तर नेहमीच तू कामात व्यस्त आहेस. म्हणजे बरेच विद्यार्थी खेळायला वगैरे जात नाही आहेत, सतत आपला अभ्यास आहे की अभ्यास असतो, तर अशा मुलांसाठी अगदी हे कंपॅरिझन सूट होऊन जाईल, as busy as a bee म्हणजे मधमाशीसारखा कामात व्यस्त.
पुढचा एक, as slow as a snail. As slow as snail, S L O W. Slow म्हणजे नाही का असं मंद किंवा धीमा, हळू असं. As slow as snail. Snail म्हणजेच काय तर गोगलगाय. As A S S L O W म्हणजे स्लो, ए एस परत S, snail, S N A double L, snail. Snail म्हणजेच काय तर गोगलगाय. म्हणजेच कसला आहेस म्हणायचं तर ह्याच्यासारखा, कुणासारखा? गोगलगाईसारखा मंद किंवा धीमा आहेस. गोगलगाईसारखा मंद किंवा धीमा आहेस. पुढचं बघा, as fat as a pig. As fat as a pig. Pig म्हणजे काय? डुक्कर. आणि ह्याच्यातला फॅट म्हणजेच काय असतो तर लठ्ठ. म्हणजेच काय आहे तर तो डुकरासारखा लठ्ठ असं. As fat as a pig म्हणजे पिग कसं आहेस तर डुक्कर हे लठ्ठ, म्हणून दुसऱ्याची तुलना त्याच्यासोबत डुकरासारखा लठ्ठ आहेस असं आपण करू शकतो. As fat as a pig. त्याच्यासाठी तुम्हाला हे जे काय नावं मी ॲनिमलची सांगितलेले आहेत ते पहिला पाठ असायला पाहिजे आणि मग त्याचं गुणवैशिष्ट्य काय आहे ते तुम्हाला कळालं म्हणजे पेपरला प्रश्न सोडवायला सोपे जातील. पुढचा बघा, as gentle as a lamb. As gentle as a lamb, G E N T L E, as gentle as a lamb, L A M B. Lamb म्हणजेच काय तर कोकरू. म्हणजे ह्याचं शीपचं जे पिल्लू असतं म्हणजे त्याला काय म्हणतात तर कोकरू म्हटलं जातं. म्हणजे मेंढीचं काय असतं तर कोकरू. शेळीचं जसं करडू असतं ना तसं मेंढीचं काय आहे तर कोकरू. मग आपण काय म्हणालो ह्याच्यासाठी, ह्याच्या कोणतं comparison? As gentle as a lamb म्हणजेच कोकरासारखा कोमल किंवा शांत आहेस. कोकरासारखा कोमल किंवा शांत आहेस. पुढचा बघा, as graceful as a swan. As graceful, G R A C E F U L, as graceful. ॲजचं तर आता पाठ झालेलंच आहे तुमचं स्पेलिंग, ए एस लिहायचं. आणि ग्रेसफुल म्हणजे हे तुलना, त्याचा तो वैशिष्ट्य आहे, त्याचं ते गुण आहे, ते ॲज आणि ॲजच्या दोघांच्या मध्ये टाकायचं आहे. As graceful as a swan. Graceful म्हणजेच काय तर ऐटदार. ऐटदार, जसे आपण ते प्रत्यय घटित शब्द बघितले होते बघा, त्याच्यामध्ये ऐटदार आला होता का, तसं तुम्हाला आठवलं पाहिजे कोणतं काही शिकवत असताना. म्हणजे हे आपण इथं वापरला होता. म्हणजेच कुणासारखा म्हणायचं? स्वान म्हणजे हंस, हंसासारखा ऐटदार. आले लक्षात? ॲज ग्रेसफुल ॲज स्वान म्हणजेच काय तर हंसासारखा ऐटदार. पुढचं आहे बघा, as fierce as a tiger. As fierce, fierce म्हणजे F I E R C E, F I E R C E, as a tiger म्हणजे वाघासारखा भीतीदायक. वाघासारखा भीतीदायक असा येणार. आलेत लक्षात? वाघासारखा भीतीदायक. पुढचं आहे बघा, as sly as a fox. म्हणजे आपण असं म्हणतो की नाही, कोल्ह्यासारखा लबाडच आहेस. एखादा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे किंवा घरात जरी कोणी लबाड बोललं ना तर आपण म्हणू शकतो, काय कोल्ह्यासारखाच लबाड बोलतोयस तू पण. म्हणजेच आपण तिथं काय म्हणायचं? As sly as a fox. As sly as a fox. कळालंय का? कोल्ह्यासारखा लबाड. स्लायचं स्पेलिंग आहे S L Y. As sly as a fox म्हणजेच काय तर कोल्ह्यासारखा लबाड.
As quiet as a mouse. As quiet, quiet म्हणजेच काय? शांत. QUIET, quiet, quiet म्हणजे शांत. QUIET, quiet शांत. As quiet as a mouse म्हणजेच काय तर उंदरासारखा गप्प किंवा उंदरासारखा शांत आहेस. कळालेत काय आहेत ते? पुढचं आहे as stubborn as a mule. As stubborn, STUBBORN, stubborn म्हणजेच काय तर हट्टी. As stubborn as a mule, mule म्हणजेच खेचर, MULE असं त्याचं स्पेलिंग आहे. म्हणजेच खेचरासारखा हट्टी आहेस, खेचरासारखा हट्टी. पुढचं आहे बघा, as cheerful as a lark. As cheerful as a lark. Cheerful म्हणजेच काय तर आनंदी. चिअर म्हणजेच काय? चिअरफुल म्हणजेच काय तर आनंदी. मग कसं आहेस तर as cheerful as a lark, lark पक्षासारखा आनंदी आहेस, लार्क पक्षासारखा आनंदी आहेस. कळालेत कोणकोणते आहेत ते? परत as free as a bird. As free as a bird म्हणजे पक्षासारखा मुक्त, स्वतंत्र असलेला. As free as a bird म्हणजे पक्षी कसे निवांत, कुणाचं बंधन नाही, काय नाही, असे निवांत सैरावैरा पळत असतात, कुणीकडे पण धावत वगैरे असतात ना, सगळे आकाशातनं उडत असतात, म्हणजेच ते फ्रीली आहेत, त्यांना कुणी काही बांधून ठेवलं वगैरे. आता काही जणांच्या घरात बांधून ठेवलेलं असतं, म्हणजे अगदी बांधून म्हणण्यापेक्षा कसं त्यांना कोंडून वगैरे घातलेलं असतं, तर ते काही तेवढं इतपत म्हणजे योग्य नाही, कारण पक्ष्यांना मुक्तपणे संचार करण्यासाठी आपण सोडलं पाहिजे. तर तसं आहे as free as a bird म्हणजेच काही तर पक्षासारखा मुक्त किंवा स्वतंत्र. त्यानंतर आहे बघा, जसं आपण इकडं सगळे प्राण्यांविषयी आपण सगळं बघितलं होतं ना, प्राणी कुठले कुठले आहेत, त्या प्राण्यांचं आपण तुलना केलेली. मग असं आता आपण रेग्युलर ह्याच्यामध्ये वापरताना असे शब्द वापरायचे बाबा, आणि एखादी व्यक्ती त्याप्रमाणे वागत असले तर आपण तसं म्हणू शकतो त्यांना. लबाड असू दे किंवा एखादा शूर असू शकतो किंवा एखादा अगदीच मंद असू शकतो किंवा एखादा फॅट असू शकतो, तर त्याला त्या पद्धतीनं आपण जर अभ्यास केला तर बरं होईल. म्हणजे त्या त्यावेळी त्या त्या ह्यांना बघताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की अरे आपण असं ह्याचं कंपॅरिझन करू शकतोय. कळालेत? आलेत लक्षात कोणकोणते आहेत ते? त्यानंतर जसं आपण प्राण्यांचं बघितलं ना, तसंच आता आपण इकडं वस्तूंविषयी सुद्धा आपण बघूयात. त्यातला पहिला बघूया as deep as well. As deep as well. Deep म्हणजे काय? DEEP आहे का नाही? डीप म्हणजे खोल आणि WELL, वेल म्हणजे काय असते तर विहीर. म्हणजे as deep as a well म्हणजेच काय तर विहिरीसारखा खोल. WELLचे दोन्ही अर्थ, WELL well म्हणजे चांगला पण होतो, WELL वेल म्हणजे हा विहीर आहे. तर ॲज डीप ॲज वेल म्हणजेच काय तर विहिरीसारखा खोल. पुढचा आहे as hard as a stone. As hard as a stone. Hard म्हणजेच काय तर कठीण आणि stone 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 म्हणजेच काय तर दगड. तर दगडासारखा कठीण म्हणजे कंपॅरिझनसाठी जो त्याचं वैशिष्ट्य काय आहे दगडाचं तर तो कठीण आहे, म्हणून आपण कुठं वापरला as hard as a stone म्हणजे दगडासारखा कठीण. पुढचं आहे as soft as butter. As soft as a butter म्हणजेच काय तर लोण्यासारखा मऊ. As soft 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 म्हणजे मऊ आणि butter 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 म्हणजेच काय तर लोणी. ॲज सॉफ्ट ॲज बटर लोण्यासारखा मऊ. पुढचं आहे as red as blood.
As red as blood. Blood म्हणजेच काय तर रक्त. BLOOD, blood, रक्त. ॲज रेड ॲज ब्लड म्हणजेच कसला आहेस तर रक्तासारखा लाल आहे. म्हणजे कुठली पण वस्तू वगैरे दिसली तर आपण ते रक्तासारखं लाल भडक होतं असं आपण म्हणतो की नाही, तर तसं ॲज रेड ॲज ब्लड. पुढं as light as a feather. As light, लाईटचा अर्थ प्रकाशित घ्यायचा नाही आहे, तर लाईट म्हणजे हलका. LIGHT, light means हलका, जेणेकरून हेवीच्या अपोजिट आहे ना हा लाईट. हा हेवी म्हणजे जड आणि लाईट म्हणजे हलका. तर काय म्हणूया? As light as a feather. Feather, FEATHER, feather. Feather म्हणजे पीस. बऱ्याच जणांना स्पेलिंग येत नसतील तर ते नोट डाऊन करत चला, म्हणजे लक्षात येतील. स्पेलिंग लिहिता लिहिता पाठ केले ना तरीसुद्धा व्यवस्थित म्हणजे कायमचे लक्षात राहून जातील एकदा हाताखालून गेले की. ॲज लाईट ॲज फिदर म्हणजे पिसासारखा कसा आहेस तर पिसासारखा हलका. As hot as fire. Fire म्हणजे आग पण होतं, फायर म्हणजे विस्तव पण आहे. As hot as fire. Fire, hot म्हणजेच HOT, hot, as hot as fire. फायरचं FIRE, विस्तवासारखा उष्ण आहेस, विस्तवासारखा उष्ण. पुढचं आहे as free as air. As free as air. आता जसं पक्ष्यांचं बघितलं होतं तसं हवासुद्धा मोकळी आहे, त्याच्यामुळं ॲज फ्री ॲज एअर, हवेसारखा मुक्त किंवा स्वतंत्र. पुढचं आहे खडक, as firm as a rock. As firm, FIRM, firm म्हणजे काय? खंबीर किंवा कणखर. आणि rock, ROCK, rock means काय तर खडक, म्हणून खडकासारखा खंबीर किंवा कणखर आहेस आपण असं म्हणू शकतो. पुढचं आहे as dumb as a statue. Dumb म्हणजेच काय तर मूक. DUMB, dumb म्हणजे मूक. As dumb as a statue. स्टॅच्यूचं spelling लिहिताना STATUE असं करायचं. स्टॅच्यू, STATUE म्हणजे पुतळा. पुतळ्यासारखा मूकच आहेस. म्हणजे आता पुतळा कधी बोलणार आहे का सांगा? तरी पण आपण त्याची उपमा तशी देतोय की पुतळ्यासारखा मूक आहे, म्हणजे ॲज डम्ब ॲज अ मूक, as dumb as a statue. पुढचं आहे बघा as clear as day. As clear as day, दिवसासारखं स्वच्छ असावं असं. क्लिअर म्हणजेच काहीतरी स्वच्छ. As clear as day, clean म्हणजे पण स्वच्छ होतो. इथं वापरताना ॲज क्लिअर ॲज डे, दिवसासारखा स्वच्छ. नेक्स्ट आहे as bright as the sun. As bright as the sun. Bright म्हणजेच काय? तेजस्वी किंवा प्रकाशित असं. ॲज ब्राईट ॲज कुणासारखा तर सनसारखा. ॲज the सन वापरायचं. द का वापरायचं हे मी सांगितलेलं आहे. ज्यावेळेस मी आर्टिकलचा टॉपिक शिकवलेला होता त्यावेळी ए, एन आणि the he articles कुठं वापरली होती ती आता त्या त्यावेळी लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी कोणतं आहे तर as bright as the sun वापरायचं, ए किंवा ॲन येणार नाही. As bright as the sun म्हणजेच काहीतरी दिवसासारखा कसा आहेस तर सूर्य, सॉरी, सूर्यासारखा तेजस्वी, सूर्यासारखा तेजस्वी. ब्राईट म्हणजे प्रकाशित पण येतो आणि तेजस्वी. इथं घेताना as bright as the sun म्हणजे सूर्यासारखा तेजस्वी. पुढचं आहे as black as coal. Coal म्हणजेच कोळसा, COAL, coal. Coal म्हणजेच काहीतर कोळसा.
As black as a coal. Black म्हणजेच काळा, कोळशासारखा काळा, म्हणून ॲज ब्लॅक ॲज कोल, कोळशासारखा काळा. आलेत लक्षात कुठले कुठले आहेत, कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे? प्रत्येकाचं मी स्पेलिंग पण सांगितलेले आहेत, अर्थ पण सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एकदा लिहून प्रॉपरली काढा, म्हणजे परमनंटली तुमच्या लक्षात राहून जातील. एक दोन तीन वेळा ऐकून घ्यायचे, फिक्स होतील. बघा आता, आणि आपण हे रेग्युलर लाईफमध्ये पण वापरू शकतो. असं काही नाही की फक्त परीक्षेला आलं म्हणजेच तेवढं करावं आणि परत विसरून जावं, असं काही नाही. इंग्लिश हे तुम्ही जिथं बोलाल तिथं आपल्याला लागण्यासारखंच असतं आणि बोलू शकतो आपण. बघा, अजून एकदा सांगते. ॲज ब्लॅक ॲज कोल, कोळशासारखा काळा. परत as bright as the sun, सूर्यासारखा तेजस्वी. परत पुन्हा ॲज फ्री ॲज फेअर air, हवेसारखा मुक्त किंवा स्वतंत्र. As hot as fire म्हणजे विस्तवासारखा उष्ण. परत as hard as a stone म्हणजेच काहीतरी दगडासारखा कठीण. परत ॲज लाईट ॲज फिदर, पिसासारखा हलका. नेक्स्ट आहे as red as blood म्हणजेच रक्तासारखा लाल. परत as soft as a butter म्हणजेच काहीतर तो लोण्यासारखा मऊ. ॲज सॉफ्ट ॲज बटर, लोण्यासारखा मऊ. पुढचं आहे as sharp as a needle. Sharp आपला झालेलं नव्हतं बघा. As sharp as a needle. Sharp कसली असते? शार्प म्हणजेच काहीतर धारदार म्हणायचं आणि निडल म्हणजेच काहीतर तीक्ष्ण, एकदम टोकदार. मग सुई कसली असतं तर ती तीक्ष्ण असते, म्हणून काय म्हणायचं? As sharp as a needle म्हणजे सुईसारखा तीक्ष्ण, सुईसारखा तीक्ष्ण. आलेत लक्षात कोणते आहेत ते? परत as dumb as a statue, as dumb as a statue म्हणजेच काहीतरी तुमच्या पुतळ्यासारखा मुक. परत as fair as a rose, as fair as a rose म्हणजेच गुलाबासारखा सुंदर. ॲज फेअर, फेअर म्हणजे नाही का गोरा असं पण घेतो किंवा चांगला या अर्थानं पण घ्यायचा, त्याच्यामुळं गुलाबासारखा सुंदर अशा अर्थानं ॲज फेअर ॲज रोज म्हणजेच गुलाबासारखा सुंदर. आलेत लक्षात? परत ॲज क्लिअर ॲज डे म्हणजेच दिवसासारखा स्वच्छ. आता हे एक दोन वेळा ऐका, व्यवस्थित नोट डाऊन करा. मी स्पेलिंग पण दिलेले आहेत, त्यांच्या अर्थासहित पण पाठ करून घ्यायचे. मी सांगताना स्पेलिंग तुम्हाला सांगितलेले आहेत, तर ते एकदा ऐकल्यानंतर स्पेलिंग नोट डाऊन करायचे, परत एकदा दोन तीन वेळा रीड करायचं, ॲटोमॅटिक हे लक्षात राहतील. आणि जरी पेपरमध्ये तुम्हाला शेजारचं चित्र बघून तुम्हाला हे कंपॅरिझन सांगितलेलं असतं, तर त्यावेळेस ते चित्र बघायचं आणि तो चित्राचं गुण काय आहे की नाही ते ऑप्शनमधनं शोधायचं, म्हणजे लक्षात येतं. त्याच्यासाठी तुम्हाला इंग्लिश वर्ड्स हे जास्तीत जास्त पाठ असायला हवेत आणि ते तुम्ही करा. असे शब्द सतत ऐकल्यामुळे तुमचा सराव पण होईल आणि ते चित्रातली आकृती काय आहे, तिचं गुण काय आहे, तिचं वैशिष्ट्य काय आहे हे बघून आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं तर ॲज डॅश डॅश आहे का नाही तिथं काय करायचं, त्याचं गुण असू दे किंवा त्याचं वैशिष्ट्य टाकायचं आणि पुढं ते काय दिलं असेल का नाही ते टाकायचं, म्हणजे ऑटोमॅटिक लक्षात राहतात की ऑप्शन इलिमिनेट जरी करत गेला तर एका दुसरा पाठ नसला तरी ऑप्शन इलिमिनेट करत जायचं, म्हणजे समजा आता तुम्हाला हार्ड आला आहे, तर हार्ड कुणासाठी वापरतात ते बघायचं. किंवा समजा आता ॲज हॉट आहे, तर हॉट हा फायरसाठी वापरतात, माहिती आहे तुम्हाला. परत ब्राईट हा सूर्यासाठी आहे, तर मग त्याच्यात दुसरा कोणता दिलेला आहे का बघायचं आणि ऑप्शनपैकी तो सिलेक्ट करून व्यवस्थितरित्या पेपर सॉल्व करायचा. आलेत लक्षात? आता असेच तुम्ही सुद्धा बाकीच्यांचे, बाकीचे प्राणी असू दे किंवा वस्तू असू दे, त्यांचे हे प्राणी वस्तू वगैरे गोळा करा, त्यांची नावं लक्षात ठेवा आणि त्यांच्यातला गुण काय आहे बघा. आणि अशी एक किमान म्हणजे प्राण्यांचे एक 20 सेंटेन्स तयार करा, वस्तूंचे एक 20 सेंटेन्स तयार करा, म्हणजे परफेक्ट हा टॉपिक झाला म्हणायला काही हरकत नाही. चला, आता इथंच थांबूयात.